पाहू शकता किती मोठे मोठे टर्न्स आहेत आणि इकडे किती खोल दऱ्या आहेत, म्हणजे बघू शकता दिसत पण नाही एवढ्या खोल दऱ्या आहेत इकडे. फायनली पोहोचलो इकडे आता महाबळेश्वरमध्ये आणि जिथे पंचगंगा नदीचा म्हणजे जिथे पाच नद्यांचा उगमस्थान आहे तिथे पोहोचले. बघा बाहेरून बघू शकता. हे बघा मित्रांनो, समोर हा इथे प्रतापगड आहे. कसं वाटतंय महाबळेश्वरला?
मस्त थंड हवेचे ठिकाण. <laughs>
न ऊन बी तेवढाच आहे. बघू शकता मित्रांनो कशी आहे, भारी ना, एक नंबर. नॅनो का आता बघायला भेटत नाही जसं, तरी पण बघा कसली एकदम मस्त. आलो इथं आता महाबळेश्वरच्या मार्केटमध्ये. नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? होप सो सगळे मजेतच असाल. मित्रांनो आज निघालोय फिरायला. पहिल्यांदा लग्नानंतर बायकोला हनीमूनला घेऊन चाललोय महाबळेश्वरला. तर बोललो आपल्या मित्रांना पण दाखवत काय तिकडे मजा करतोय, काय एन्जॉय करतोय. तर जसा जमेल जेवढं जमेल तेवढं महाबळेश्वर तुम्हाला मी एक्सप्लोअर करून दाखवेन. या व्लॉगमध्ये पण तुम्ही कंटिन्यू राहा. आणि हो, बऱ्याच दिवसांनी व्लॉग टाकतोय, तर आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या व्लॉगची मजा घेत राहा. चला तर जास्त वेळ न घालवता आपण निघूयात. बोला गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो फायनली प्रवासाला सुरुवात करतोय घरून वडखळवरून. इथून महाबळेश्वर म्हणजे जवळजवळ साडेतीन चार तासाचा प्रवास आहे. आणि बायको बघा कवरी खुश आहे, बायकोला घेऊन चाललोय फिरायला. तर बायको जाम खुश आहे, पहिल्यांदा चाललोय लग्नानंतर घेऊन. तर चला बघूया, मी पण खूप वर्षांनी चाललोय महाबळेश्वरला. तर कसं आहे काय तिकडे चेंजेस झालेत वगैरे मला माहिती नाही. तर चला ब्लॉगच्या द्वारे आपण बघूयात की तिकडे काय काय मजा करायला मिळते. चला. हा बघा, हा पोलादपूरचा छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे. इथून आपल्याला घ्यायचा आहे हा लेफ्ट.
पाहू शकता किती मोठे मोठे टर्न्स आहेत आणि इकडे किती खोल दऱ्या आहेत, म्हणजे बघू शकता दिसत पण नाही एवढ्या खोल दऱ्या आहेत इकडे महाबळेश्वरला जाताना. आणि रस्ता पण खूप छोटा आहे, म्हणजे एकदम गाडी सावकाश आणि प्रॉपर चालवायला लागते. मोठी गाडी जर समोरून आली तर एमर्जन्सी थांबायला लागते, कारण अंदाज येत नाही गाडीचा. त्यामुळे एकदम आरामात चाललोय. तुम्ही कधी आलात तर एकदम सावकाश या, आरामात या, एन्जॉय करायला चालात एन्जॉयच करा. आणि समोर बघू शकता काय दृश्य दिसतंय, म्हणजे डोंगरांचं एकदम पाहण्यासारखं आहे, म्हणजे भारीच, मला तरी खूप आवडलंय. मित्रांनो, बायकोला लागले भूक, तिच्यासाठी थांबलोय नाश्ता करायला थोडासा. तिला असं पोट रिकामा रिकामा तर काय सुचत नाही.
मॅगी साठ रुपये.
हा खायचे आपलं यावर काय मत आहे?
मला इथे दुकान टाकायचं आहे.
गाईस फायनली पोहोचलो इकडे आता महाबळेश्वरमध्ये आणि जिथे पंचगंगा नदीचा म्हणजे जिथे पाच नद्यांचं उगमस्थान आहे तिथे पोहोचले. बघा बाहेरून बघू शकता अशा तऱ्हेने इकडे आहे. तर भरपूर गर्दी आहे आज. आणि आता जाते मंदिरात, बघूया दर्शन मिळतोय का आणि मग पुढे बाकीचे स्पॉट करू. इथून एंट्री आहे, बरेचशी दुकानं वगैरे आहेत इकडे, बघू शकता.
तर मित्रांनो, फायनली महाबळेश्वराचं दर्शन झालेलं आहे. हे बघा, पाहू शकता किती असं मस्त जुनं मंदिर आहे. अजून बरेच आहे. अजून तिकडच्या साईडला गेलो की पंचगंगा नदीचं उगमस्थान आहे. इकडे छोटंसं असं गार्डन टाईप आहे. खूप भारी, म्हणजे एकदम मस्त. आल्याला देवाचं दर्शन झालं, आता फिरायला मोकळे. हे बघा, आमच्या मॅडम काय माहिती काहीतरी करतायत. सो चला आता जाऊयात तिकडे, जिकडे पंचगंगा नदीचं उगमस्थान आहे तिकडे जातोय. बघूयात तिकडे व्हिडिओ काढायला मिळते का. जर झालंच पॉसिबल तर तुम्हाला मी ते दाखवेन की तिथे नद्यांचं उगमस्थान कसं आहे ते. चला मित्रांनो, हे बघा, या ठिकाणी पंचगंगा मंदिर आहे. इथे पाच नद्यांचं उगमस्थान आहे. बघूयात, पॉसिबल झाल्यास तुम्हाला दाखवेन आतमध्ये. इथे तर सक्त मनाई आहे, बट हे आहे मंदिर. मित्रांनो, दर्शन झालंय, पंचगंगा नदी जाऊन दर्शन घेतलंय. या बा या बायकांचा नुसता शॉपिंग. हे बघा, इकडं आणलंय दुकानं बघायला म्हणा. हे बघा, जिथं जातील तिथं बायकांची शॉपिंग, जिथं जातील तिथं बायकांची शॉपिंग. नुसता नवऱ्यांना लुट्टा बस, दुसरा काय नाही. दर्शन मस्त झाला. पंचगंगा मंदिरामध्ये काय कॅमेरा अलाउड नव्हता, सो काय तिकडं आतमध्ये न्यायला भेटला नाही. तर आता असाच आता आपण जाऊयात पॉईंट बघायला सगळे, एल्फिन्स्टन, सावित्र पॉईंट वगैरे ते तुम्हाला दाखवतो एकदम मस्तपैकी. चला मित्रांनो, आता आलो इथं आर्थर सीट पॉईंटला. बघू शकता मारणाची लोकं आलेली आहेत. हे बघा, गाडी पार्किंगला जागा नाही ना, रिवर्स फिरवायला पण जागा नाही, एवढी लोकं आलेली आहेत तिकडं. तर चला जातोय चालत चालत पुढं, दाखवतो तुम्हाला पण पॉईंट कसा आहे तो. मित्रांनो, पोचलो इथे पॉईंटवर आणि इथे बघू शकता एवढे पर्यटक आहेत म्हणजे विचारू नका. आणि हे बघा कसे व्ह्यूज आहेत मस्त.
काय करता?
मित्रांनो, एक पॉईंट करून झालाय, आता आलोय एल्फिस्टन पॉईंटला. तर ऊन जाम आहे म्हणून कंटाळा येते. तर आता बघूयात एल्फिस्टन पॉईंट काय आहे तो. हे बघा इकडे आहे.
हवा गार येते बघा.
हे बघा मित्रांनो, समोर हा इथे प्रतापगड आहे. आपण जातानाचा जो व्लॉग आहे ना शेवटचा, तिथे प्रतापगडाचा व्लॉग पूर्ण करूयात. हा बघा, हा आहे असा एल्फिस्टन पॉईंट.
वारं गार आहे ना,
कसा वाटतंय महाबळेश्वरला?
मस्त थंड हवेचे ठिकाण.
न ऊन बी तेवढाच आहे. तर मित्रांनो, मस्तपैकी दुपारची झोप काढून पुन्हा एकदा आलोय पॉईंट्स बघायला आणि आत्ता आलोय सनशाईन पॉईंटला. हे बघा, इथून मस्त सूर्यास्त दिसतोय. थोडा धुका धुका आहे, त्यामुळे असा क्लिअर नाही दिसत आहे सगळं एकदम. आम्हाला पण इथे रिअलमध्ये धुका धुका दिसतोय, पण भारी आहे व्ह्यू एकदम बघण्यासारखा. हे बघा, त्या त्या तिथल्या टोकावर जाऊन बघितलात ना तर आणखी भारी वाटते. आम्ही तिकडून जाऊन आलो आणि इथे येऊन थोडं थांबलोय. बघा इकडे व्ह्यू बघा कसा आहे. खाली बघा किती मस्त शेत वगैरे आहे, तिथे ते नदी वगैरे आहे ना, हे बघा. त्यामुळे हे बघा, अशा तऱ्हेने आहे. आता आलोय बघा मॅप्रो गार्डनला. बघूयात काय काय शॉपिंग करायला मिळते आता इथून, काय काय घेऊन जातोय ते. हे बघा, इथं फलेरो रेन म्हणून आहे, चॉकलेट जमा करायचे, वरून पडत राहतात चॉकलेट. तर इथं मस्त झाड आहे, स्ट्रॉबेरीचे कसे छोटे छोटेसे झाड आहेत बघा.
ॲलोवेरा
आणि इथं मॅप्रोचे प्रोडक्ट्स आहेत, मस्त भारी भारी प्रोडक्ट्स आहेत. नाही नाही बोलून दोन तीन हजाराला फटकी पडले या बायकांच्या नादान.
स्वतः घेतला सगळा. सृष्टी काय नाही घ्यायचं.
आता आपण खाणारी माणसं आहेत, आपल्याला लागतेच, सो लेना तो बनताय ना. हे बघा, अशी एंट्री आहे मस्त. मागाशी तुम्ही एंट्री दाखवले पाठीमागं, आपण तिथं जाऊया. तुम्हाला काहीतरी दाखवतो बघा मस्तपैकी एकदम. इथं मी जाय होतो पण मला ते घेतच नाही, बोलताना तू लय मोठा आहेस बोलते, बारीक पोर आहे. बोलो बारीक पोराला दोन वर्षांनी घेऊन येईल नंतर. आता उड्या मारायला लागल्या. हे बघा इथं स्ट्रॉबेरी आहे, तिथं फलर रेन आहे, एकशे अठ्ठ्याण्णव रुपये एंट्री आहे. चॉकलेटा जमा करायची, पाऊस पडतो चॉकलेटांचा. इकडे कॅफे आहे ना. सगळ्यात भारी गोष्ट ही बघा, जेवाची का बोला नॅनो कशी आहे, मस्त आहे ना, एकदम भारी. सृष्टी घेवाची का? हा आणि हा आणि हाणलंय तिचा काय करायचा? बघू शकता मित्रांनो कशी आहे, भारी ना, एक नंबर. नॅनो का आता बघायला भेटत नाही जसं, तरी पण बघा कसली एकदम मस्त. फिरतो. हे बघा इथं फोटोशूटसाठी मस्तपैकी असं बॅकग्राऊंड केलं त्याने तयार कॅफेवाल्यांचा. आणि बरीच गर्दी आहे, सेकंड सॅटर्डे आहे ना, त्यामुळे बराच असा म्हणजे भरपूर पब्लिक आलेली आहे. पार्किंगला वगैरे जागा नाही, गाडी तिकडे बारा कोसावर लावून आलो कुठेतरी. आणि इथं आता, आणि मित्रांनो मी काय बोलतो, मी तुम्हाला विचारायला विसरलो, माझा नवीन लुक कसा वाटतंय हे बघा. पहिल्यांदा मी दाढी वगैरे ठेवली एकदम मस्त, तर लुक कसा वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्लॉग थोडा मोठा होते म्हणून मी काय असं जास्त करणार नाही. आजच्या दिवसाचा एक व्लॉग, उद्याच्या दिवसाचा एक व्लॉग, असं दोन व्लॉग बनवणार आहे. तर व्लॉग नक्की बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो बघू शकता आलो इथं आता महाबळेश्वरच्या मार्केटमध्ये आणि एवढी गर्दी आहे ना, एवढी गर्दी प्रचंड आहे बघा. सो बऱ्यापैकी फिरून झालं आता इकडे मार्केट आम्ही ऑलमोस्ट बघितलंय सगळं. आता थोडीशी शॉपिंग विपिंग करतो आणि मग जातो जेवायला आणि मग बाकीचं उद्या. तर बघतो आता काय काय मार्केटमध्ये मिळतंय ते. चला. तर मित्रांनो फायनली मार्केट वगैरे सगळं फिरून झालं आणि डिनर वगैरे करून आलोय. सो इकडे भरपूर सारी थंडी आहे. सो चला सगळ्यांना गुड नाईट आणि बाय बाय.